मी रोज योग करते पण माझं वजनच कमी होत नाही, आता जाऊ द्या, उद्यापासून योगच करायला नको. तुमची देखील मनस्थिती अशीच आहे का? तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आपण योगाभ्यासाला सुरुवात करतो त्यावेळेस एक अपेक्षा आपल्या मनात असते की माझे वजन हे झटपट कमी झाले पाहिजे. परंतु रोज आपण योग करतो, दिवसामागून दिवस जाता, महिन्यामागून महिने जाता, पण आपले वजनच कमी होत नाही, मग आपण निराश होतो. परंतु योग म्हणजे नक्की काय हे समजावून सांगताना भगवद्गीतेमध्ये एक खूप सुंदर श्लोक आहे, तो म्हणजेच युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टेषु कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. म्हणजेच जो व्यक्ती योग्य प्रमाणामध्ये आहार घेतो, योग्य प्रमाणामध्ये फिरतो, योग्य प्रमाणामध्ये काम करतो, योग्य प्रमाणामध्ये झोपतो किंवा उठतो, त्या मनुष्यासाठी योग हा पूर्ण दुःखांचा नाश करणारा ठरतो. या पूर्ण श्लोकामध्ये फक्त एक किंवा दोन आसन प्राणायाम करून वजन कमी होऊ शकते असे कुठेही सांगितलेले नाही. गीता आपल्याला हेच सांगते की योग म्हणजे आपली चोवीस तासांची निरोगी जीवनशैली. परंतु आपण याच्या अगदी उलटे करत असतो. म्हणजेच रात्र रात्रभर स्क्रोलिंगच्या नावाखाली पुरेशी झोप न घेणे, डायटिंगच्या नावाखाली पुरेसा आहार न घेणे, नको त्या कॉम्पिटिशनमुळे नको तो ताणतणाव घेणे किंवा एकाच जागी जास्त वेळ बसून काम करणे, विचार जास्त करत राहणे, या सर्वांमध्ये आपली जीवनशैली ही गुंतून राहिली आहे. आणि खरंच यामुळे आपले वजन कमी होईल असे तुम्हाला वाटते का हो? बिलकुल होणार नाही. तुम्ही एक तास योगा क्लासमध्ये जाताय, तुम्ही आसन करताय, तुम्ही प्राणायाम करताय, ठीक आहे, पण त्यानंतर घरी आल्यानंतर तुम्ही जीवनशैली कशी फॉलो करताय? तुम्ही जर पुरेशी झोप घेत नाही, तुम्ही आहार व्यवस्थित घेत नाही, तुमचे ताणतणावांचे व्यवस्थित मॅनेजमेंट नाही, तर कसे काय तुमचे वजन कमी होणार आहे? बिलकुल होणार नाही. ज्यावेळेस आपण पूर्ण झोप घेतो त्यावेळेस आपली पचन संस्था चांगल्या प्रकारे काम करते आणि आपल्याला फ्रेश वाटत असते. ज्यावेळेस आपण फ्रेश असतो त्यावेळेस आपल्याला हवे ते काम आपण करतो आणि साहजिकच आपले मन शांत होते. आणि ज्यावेळेस आपले मन शांत होते त्यावेळेस आपण काय करतो, आपण काय खातो, आपण कसे बोलतो, या प्रत्येक गोष्टीबद्दल आपला अवेअरनेस हा वाढत असतो आणि त्यामुळे साहजिकच आपल्या जीवनामध्ये चांगल्या सवयी या येऊ लागतात आणि त्याचा परिणाम म्हणजे आपले वजन हे कमी होऊ लागते. म्हणून लक्षात ठेवा की वजन कमी करण्यासाठी योग करू नका, तर वजन कमी करणे हा योगाचा बाय प्रोडक्ट आहे. आणि हे तेव्हाच शक्य होईल ज्यावेळेस आपण एक तासाचा योग न मानता आपली चोवीस तासांची निरोगी जीवनशैली म्हणजेच योग हा दृष्टिकोन वाढवू. त्यामुळे वजन कमी करण्याच्या नादामध्ये कोणत्याही फॅन्सी डाएटच्या मागे न जाता योगाला निवडा. योग सर्वप्रथम तुमच्या मनावर काम करेल आणि त्यानंतर आपले शरीर घडवणार आहे. ही प्रोसेस जरी हळूहळू असली पण मुळापासून असणार आहे. योगामुळे वजन नक्कीच कमी होणार आहे, परंतु जबरदस्तीने नाही, तर योग म्हणजे नक्की काय हे समजावून घेतल्यानंतरच. मी शुभदा कासार, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.